अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात येताना शक्तीपीठ महामार्ग रद्दचा आदेश आणावा, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्यासह बारा जिल्ह्यात गोवा ते नागपूर जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकोणसाठ गावातील नागरिक तसेच शेतकरी हे आंदोलन करत आहेत. गेल्या चार महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे. मात्र अद्यापही मुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायला तयार नसल्याचा आरोप शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीने केला आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं. तर पोलिसांना पुढे करून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांनी चालू केल्याचंही शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून सांगण्यात आलं. येत्या गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा कोल्हापूर दौरा असल्याने त्यांचे लक्ष वेधण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना गिरीश फोंडे म्हणाले,
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापुरातील हे साठ गावातील शेतकरी जे आहेत गेले चार महिने आंदोलन करतात, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पोलीस जी यंत्रणा जी आहे ही दडपशाही करण्याचा प्रयत्न गेले चार महिने करतीये, पण आता जेव्हा आम्ही उपमुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे आहेत, गृहमंत्री जे आहेत, हे कोल्हापूरमध्ये बावीस ऑगस्टला येणार आहेत, आंदोलन लोकशाही मार्गाने करणार असं आम्ही जाहीर केलेलं आहे. आता याच्याबद्दल पोलीस काय करतात, गावागावातल्या शेतकऱ्यांना जे आहेत ते दडपण आणण्याचा प्रयत्न करतात. फोन कॉल करून तुमच्या गावातली शेती किती जाणार आहे, तुम्ही आंदोलनाला किती लोक जातात, हा प्रकार आम्हा आम्ही आंदोलन करणाऱ्यांना नवीन नाहीये. पोलिसांनी या गोष्टी ज्या आहेत त्या शाहू महाराजांच्या जिल्ह्यामध्ये अशा गोष्टी करू नयेत, अन्यथा आंदोलन राहिलं बाजूला, पोलिसांनी शेतकरी आपापसात भिडतील. पोलिसांना आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलंय, एस पीनाही सांगितलंय की पोलिसांचा याच्यामध्ये काही संबंध नाहीये. मुख्यमंत्री जे महत्वाचे आहेत त्याच्यातला निर्णय प्रक्रियेचा भाग आहेत, त्यांनी शेतकऱ्यांना चर्चा करतो म्हणून सांगितली, चर्चा केलेली नाहीये. चर्चा देखील जरी केली तरी आमचे महामार्ग रद्द करावा ही एकच मागणी आहे. आणि आमचं सरळ मत आहे की त्यांनी मुंबईहून कोल्हापूरला येत असताना महामार्ग रद्द केल्याचा आदेशच घेऊन यावा, अन्यथा कोल्हापुरातले शेतकरी जे आहेत ते निदर्शनं करूनच त्यांचं स्वागत करतील.
यावेळी बोलताना शिवाजी मगदूम म्हणाले,
शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ बाधित जे तालुके आहेत त्या सर्व तालुक्यांच्या मध्ये पोलीस स्टेशनमधनं शेतकऱ्यांना कॉल यायला लागलेले आहेत आणि ते कॉल करून अ, पोलीस यंत्रणा शेतकऱ्यांना वेठीस धरायला लागले असं म्हटलं तर काय अवघड ठरणार नाही. माझं सर्व पोलिसांना माझी विनंती आहे, सर्व पोलीस स्टेशनला, सर्व पी आयना माझ्या आणि पोलीस अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आंदोलन शांततेच्या मार्गाने चाललेलं आहे आणि ते आंदोलन तुमच्या एका कॉलवर शांतता सुव्यवस्था बिघडवू शकतं आणि ते बिघडायचे नसेल तर प्रशासनानं कुठल्याही अ, व्यक्तिगत शेतकऱ्यावर अ, दडपशाही करण्याचा प्रयत्न करू नये, एवढी माझी अ, त्यांना विनंती आहे.
यावेळी शिवाजी मगदूम, गिरीश फोंडे, सम्राट मोरे, शिवाजी पाटील, प्रकाश पाटील, कृष्णात पाटील, संग्राम वडिंगेकर, आनंदा पाटील आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.